नाही. ए! अरे बाबा बाबा,
थांब ना, दे इकडे फोन दे.
चष्मा कोणी पे ठेवशील की त्याला? ना, मग तू मोबाईल फेकतो ना.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आणि इकडे हा दे, घेऊन ये इकडे. Very good, good boy. आता पावडर लाव, पावडर. सो गाईज, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं Tuttu शेट ना, Tuttu शेट आलेला आहे. थांब ना, थांब, मी लावतो, थांब, मी लावतो, थांब, मी लावतो, मी लावतो. सो Tuttu शेट आलेला आहे आणि आता Tuttu शेट आता आंघोळ केली Tuttu शेटने, खाऊन पिऊन आंघोळ झाली आमची. मग आता थांब ना, काय पाहिजे? थांब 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 थांब, हां थांब. सो आम्ही पावडर टिकली करतो, रेडी होतो आणि मग तुमच्याशी बोलतो. ओके, आम्ही रेडी होऊन बोलतो तुमच्याशी. थांब थांब, नको, थांब ना. गुड बॉय आहे ना. इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, इथे इथे इथे.
कुठे जाता?
हां, गुड बॉय. तर काय आम्ही रेडी झालेलो आहे. टिकल्याला पावडर लावले, तो पुसून नव्हतं देत म्हणून तशी दिसते. सो चालेल. काय पाय लावतो मामाच्या फोनला? तू पाय लावतो? काय झालंय काय? सो गाईज, Tuttuच्या पायावर लागले, ठेच लागली आहे बघा, ते दाखवतोय. काय आहे? काय काय झाला? फुक मारू, फुक मारू. खुश झालं बघा. हा दे आता तू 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 आता तू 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 फुक मार. काय दाखवला बोट? काय थांब, यो फोन, मग फोन घेऊ दे, फोन फोन घेऊ दे, फोन घेऊ दे. चल आता काय घे.
मग बिजा काय भेटते?
देतात चिकनवाले, ज्याचा कोंबडा असतो ना तो घेऊन जाते ना आधी.
काय
तरी पण इथं इचून बघू, बघतो इचून.
काय पाहिजे? हं? काय पाहिजे रे?
मी याला याला बोलले बघ, याला बोलले.
येते.
ताई, आता बाई आवरो दिवस होत्या बघायला गेल्या नाही मग.
आता काय पाहिजे? काय त्याच्यात कुकीज नाही आहेत बाबू, फसवायची कामं आहेत.
नाही.
एक मिनिट पकड. हे पाहिजे,
मुंडी बघा झालं तिथं.
हे पाहिजे, हे पाहिजे. अरे उघडत नाही.
डबा चेमटोशी ना, तुला चेमटवी ना ग.
या काय या कुकीजच्या नावाखाली बटर कुकीज नाही, या काय फराल.
त्याचं तोंड बघ बाई. तुम्ही पावडर कशी लावले?
येतो स्कॅम. बरोबर लावून राहून दे,
तू इकडे बघ, मामाने पावडर बघ कशी लावले.
राहून दे,
टिकली राहून दे, नागपूस ना बाई.
राहू दे, आम्हाला तसंच पटते ना. आता मा तुला पावडरच्या नावानं फसवते आणि या काय कुकीज स्वतःने खाल्ल्या आणि याच्यात आपल्याला फराल भरून दिले. आपण का फराल खायचा का?
मार मामाला मार.
काय पा दे मला, पा दे. हे पाहिजे, वडा पाहिजे.
बाई गरम आहे. थांब देता, थांब.
पा दे मला. आव्वा
ठेव चुपचाप बोले आवा.
हे कोण खाईल
मार मामाला मार.
ना?
मामा देत नाही ना, मार.
पा दे, पा दे मामाला, पा दे.
मार मामाला.
मामाच्या बाईकची चावी मामाच्या हातानं, मामा का घाबरेल?
हम्म.
सो चला आता आम्ही एक राऊंड मारून येतो,
नको आता जेवायला देता त्याला.
एक राऊंड मारून येतो मग जेवू.
बाई मग तो मागच लागला का?
हा एक राऊंड मारल्यावर जेवू. बॉल कुठे बॉल? हम्म. ते सलोनी आली आहे. ते मम्मीकडे जा ना. सलोनी आली आहे, सलोनीचं लग्न आहे. सलोनी जुन्या व्हिडिओमध्ये असायची.
याच सारखं तुम्ही बघ.
हो.
ॲडव्हान्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
सलोनीचं लग्न तेवीस डिसेंबरला आहे, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही केरलाला, भक्ती शिमलाला आणि ताई पण शिमलाला शिमलाला तुला आमंत्रणच नाही करणार.
मी पण नाही तुझ्या लग्नाला येणार, मी पण जाईन बाहेर फिरायला. नको देऊ जा. तरी मी नाही येणार.
माझे भरोसा थांबू नको.
आई येत ना.
तरी मग मी मुद्दाम येणार.
आमंत्रण नाही केलं तर मुद्दाम येईल.
हा, आमंत्रण नाही केलं तर मुद्दाम येईन.
ती पण जोड्यानी नाही का, ती पण जोड्यानी.
जायचंय ना, लांब लांब जायचं.
जोड्यानी.
जोड्याने हो.
तू काय हो करतो?
अरे हल्दीला किती पोरी मजा केली.
माहिती बघितलं मी.
तू म- तू हल्दीला आलीच नाही.
हो, तू हल्दीला नव्हतीस? हा, स्वतः आलेली का भक्तीच्या हल्दीला?
लग्नाला आलेली मी.
लग्नाला आलती.
हल्दीला होती का?
लग्नाला बाबा जाम मजा केली.
हा, आपण गुरुमडवीच्या इथं हळदीला गेलेलो आणि मग त्याच्यानंतर
हा, दोघांची मध्ये आले.
हा बरोबर, मग ते ऍडजस्ट करायलाच लागतं ना.
हम्म. तू तुझे पंकज मामा बघ, पंकज मामा.
नाही, सगळ्या पोरी जमलेल्या ना तेव्हा.
माहिती आहे, बघितली मी.
हा, आणि तू ना मोहिनीच नव्हती.
हा, मोहिनी पण नव्हती, तिचा पण घरातला लग्न होता.
हा, म्हणून
आता कारणा देते, आता आता कारणा देते.
घरातला.
मी नव्हती, मग ही पण नव्हती, मग ती पण नव्हती.
नाही नाही, मीच बोललो, मीच बोललो.
चला बरं.
हो, या ये लग्न झाल्यावर.
काय रे?
हा का?
काय कोणतरी माझा फोन फेकून दिलेला आहे. अं, दे लवकर, दे फोन माझा, फोन दे लवकर. अय, अय. तुटू नको पाय देऊ ना, दे ना फोन. अं, मी रडेन नाही तर फोन दे, मी रडतो बघ. टुटू शेट, अं, दे लवकर फोन. मग इकडे बघ रे. अरे यो घे मम्माचा फोन घे, हे घे, आधी माझा दे फोन, दे ना, दे. हा नाही सिंधी का टुटू शेट, तो आधीच मरश आले फोन. थांब. अरे तो खराब झालाय, अरे खराब झालाय फोन. अरे फोनवर पाय नाही द्यायचा, तिथे मामा आहे ना, दे ये दे. दे ना फोन, फोन दे, <laughs> दे लवकर फोन. काय मग काय करायचंय तुला? एवढी चड्डी घातली म्हणून नाटका करते. दे लवकर. कुठे पळतो रे, कुठे पळतो? दे इकडे फोन दे, फोन दे लवकर, फोन दे लवकर, दे लवकर फोन. फोन देतो का नाही? का नाही? तुझा आहे तो, मामाचा आहे ना. दे मामाचा फोन, दे, दे मामाचा फोन.
दे लवकर, दे दे ना फोन, दे फोन. <laughs> डोले बघ, फोन दे दे. डोले मिचकावून दाखवू नको मला. दे इकडे फोन, फोन दे लवकर. तुला कशाला फोन पाहिजे रे? हम्म फोन दे. वन वन टू वन, दे लवकर फोन. टू, फोन दे लवकर. वन, फोन दे, दे लवकर दे फोन, बोलू दे. हां, हॅलो हॅलो. अरे हा नको फोन, थांब, हा फोन नको, थांब ना, थांब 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 ना, थांब ना तुझे, थांब. अरे थांब तर, थांब तर, थांब तर, थांब थांब ना. फोन दे, फोन दे, फोन दे ना. कोणाचा मोबाईल आहे तो? डोलं बघ कसा मिचकून दाखवते. कोणाचा मोबाईल आहे? मामा आहे ना, मग दे मामाला दे. अरे दे ना. न न न न न नाही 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 नाही, दे इकडे फोन, फोन दे इकडे, फोन दे लवकर. फोन दे लवकर, फोन दे लवकर, फोन दे, फोन दे, दे लवकर फोन दे, दे दे दे. गुड बॉय आहे ना तू, दे इकडे फोन, फोन दे ना. We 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 we. No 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 no. मला पहिले पादे, पहिले पादे, पहिले पादे, आधी पादे मला, मला आधी पादे, आधी पादे, आधी पादे दे. तुला तुला स्नॅपचॅट खोलून देतो तो. स्नॅपचॅट पाहिजे तुला? स्नॅपचॅट बघायचं आहे गाईज? आम्ही आता स्नॅपचॅटवर खेळू, फिल्टर बघून खेळू का? ए बघायचं का स्नॅपचॅट? बोल. हम्म.
नाही, लॉक झाला फोन, लॉक झाला. आम्ही आता थोडा वेळ मग चुचू टी व्ही बघतो, हे बघा. आणि मग चुचू टी व्ही बघून झाल्यानंतर आम्ही स्नॅपचॅट खेळू. गाय जातात तो तुषार बसलेला मामाच्या पो पोटावर. ऐ, बस, थांब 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 ना, मला बोलू दे ना. तर गाय तो थांब थांब ना. तर गाय टुटू शेट बसलेला आहे मामाच्या पोटावर आणि टुटू शेटला उड्या मारायच्या, ऐ, उड्या मारायच्या टुटू शेटला पोटावर, असं नाही करायचं ना. काय तो आम्ही चुचू टी व्ही बघत होतो. आता चुचू टी व्ही झाला पॉज, कारण आम्ही बराच वेळ झाला बघतो आणि त्याला रिमोटला हातबीत नाही लावला, त्यामुळे तो चुचू टी व्ही झालेला आहे पॉज. झोपायचं आहे तुला? झोपायचं आहे तू तुषेट? झोपतो तू? हा, टुटू शेट कसं झोपतो? मला झोपून दाखव, झोपून दाखव. हा, व्हेरी गुड. झोप झोप, परत झोप, झोपून दाखव.
हे काय टाकलं तर माहिती का तुला जिन्याच्या खाली?
माझा फोन टाकला तर मजा आलती ना.
ए ए ए मम्मी, बाबा, मम्मी, मम्मी रडते, मम्मी, मम्मी रडते. आबू झालं तुला. ई. चिमटे घेते, चिमटे घेते थंडीचे. ऊ. बघ, ए ए ए आपण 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 मम्मीला हे केलं. ए मम्मी, मम्मी, मम्मी.
नाही, फेक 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 बाबू, फेक फेक, मी आहे तुझ्यासोबत, फेक.
अ, बुवा आला, बुवा, बुवा.
आई कुठं बुवा दाखवलं त्याला? जा, फोन फेक जा.
ए दीदी आहे बघ, दीदी आहे बघ, दीदी आहे बघ, दीदी, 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 दीदी.
ती बाहेर नको, बाहेर नको, बाहेर नको, बाहेर नको, बाहेर नको, बाहेर नाही फेकायचं, बाहेर नाही, बाहेर नाही. तिथे तिथे फेक जा, तिथे फेक जा. ए no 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 no. Mummy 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 mummy, मम्मीचा फोन आहे ना, मम्मीचा. मम्मी इकडे बघ, मम्मी. ए शोएब
बाबा बाबा, ते बघ आता ते नेवाला रे मोबाईल.
नेवाला आले नाही तो तिकडे मोबाईल फेकले, इकडे चष्मा फेकले.
नाही. ए! अरे बाबा, बाबा,
थांब ना, दे इकडे फोन दे.
चष्मा कोणी पे ठेवशील की त्याला?
ना मग तू मोबाईल फेकतो ना. दे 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 मग फेक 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 जे फेक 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 म्हणजे फेक जे जे फेक जे फेक. ए मम्मी तुला फेकून देते आता बाबू. जे फेक. ए ए बाबू कसं आ, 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 कसं रडतो?
कशा रडतो बाबू, कशा रडतो बघ बाबू कशा रडतो.
आ, आ, आ. डोळ्याला तिकडं. द्या द्या नको नको द्या इकडे नको द्या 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 द्या.
घे बाबांचा घे, बाबांचा घे, घे बाबा बाबांचा घे,
बाबांचा नाही, बाबांचा नाही.
बाबांचा घे बाबा, घे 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 बाबा बाबांचा घे.
बस न फुटं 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 वाजून आहे, वाजून आहे.
हे मोबाईल येताना हे फोन कणाला येताना का माहिती त्याला त्रास देवाला. बाबू कशा रडतो माहिती का? टुटू शेट कशा रडतो? आ, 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 आ.
हा हा हा. तुझा फोन म्हणून वापरतोय.
हे पण ठेव तुझ्या मुला फोन आपटते तो.
दे गो दे दे.
मम्मीला बाय बाय कर, बाय बाय कर.
ए ए, मम्मीला बाय कर बाय कर बाय कर बाय कर.
हा फेकला. ओके.
नको नको आपल्याला फोन नको. ए नाही फेकून देतो फोन. चल नको चल आम्हाला. ए ब- चल बॉल आणू चल आपण बॉल आणू चल चल चल. अरे देवा माझे जे
<laughs> कुठे मोबाईल? फोन कुठे मम्माचा? मम्माचा फोन कुठे? कुठे रे मम्माचा फोन?
अरे सोप्याचे मगारी फेकले.
बापरे,
आता मला मोबाईल.
फोन कुठे मम्माचा?
आ पण हे, आवाज येते तुझा तो कान देऊन असते तिथं तोंडा हात देऊन असते.
कुठून आवाज येतो मम्मीचा? कुठे रे मम्माचा फोन?
बोल बोल.
मम्माचा फोन कुठे?
पण पण तो बोल ना तो आता ते बघ तोंडावर हात देऊन असते तिचा.
यो घे मग, यो बघ, यो घे, यो घे, यो फोन टुटूला फोन, टुटूला फोन घे, टुटूला फोन घे, टुटूला फोन, टुटूला फोन.
जा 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 हुशार.
हा हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, घे हॅलो कर.
मम्मी कुठे कुठे मम्मी?
कुठे मम्मी?
आता मम्मी कुठे गेली बाबा? आता मम्मी कुठे गेली बाबा?
<laughs>
बाबा.
तो तुझा बाहुबली मोबाईल शोधते आता फेकून.
बाबा वाव दिसते वाटतं त्याला तो ते वाव.
वाव, कुठे फोन? कुठे कुठे?
कुठे कुठे? तर त्याला आवाज दे. तो आता तुझा आवाज येऊन ना गपचूप बघते ना. बाबा मम्मी बघ.
काढ फोन, घे, दे मम्माला, मम्माला दे, मम्माला फोन दे.
बाजूला मग निघ, मग निघ तिथून निघ आता.
बाहेर निघ चल, बाहेर निघ चल.
बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, तिकडून तिकडून निघ, तिकडून निघ. पला.
पला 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 पला
नको रा.
पला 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 पला.
घे लवकर, घे घे, उचल उचल.
तर गाईज खूप मस्ती झाली, खूप खेळलो आम्ही आणि खूप मस्ती खूप खेळल्यानंतर कामं पण करायची असतात. हा तुला पण दाखवतो. सो सगळ्यांची सगळे कामं करतात इथे. मम्मी बघा किचनचा प्लॅटफॉर्म साफ करते आणि इथे हेल्प करायला टुटू शेठ. टुटू शेठ तू हेल्प करतो मम्माला? हेल्प करतो. ये मस्त ना, मजा येते का तुला? काय रे
त्याच्या पांढरीचं त्याला मजा येते नुसती लाथीच ते जोरा जोरात.
<laughs> टुटू शेठ तुला मजा येते का रे? अ, इकडे बघ ना टुटू शेठ बाहुबली. <laughs> का हसतो रे बाहुबली बोल. दे इकडे, दे इकडे, दे वायपर दे ना एक मिनिट. ये
किचन गाणे चालवायचे असतात का बाबू?
ये ये
ये
ये हात काढ, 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 हात काढ.
ये.
ये ये सगळा पाणी गायब. आता कर ये, आता कर रे. ये चल टुटू शेठ बाय बाय कर. ऐ टुटू, टुटू शेठ आता बाय बाय करेल बघा. टुटू शेठ बाय बाय करेल बघा का. बाय बाय कर मग, बाय बाय कर ना मला. Bye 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 bye. पादे पादे पादे. हा very good, bye bye.